तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचं लय मोठं कारण आहे.
काय?
अश्विनी भांडणं करते माझ्याबरोबर.
काय म्हणून? मला काय काम नाही होय, लय काम आहे मला.
नाही, माझं काय चुकत असेल तर सांगा.
हं.
भांडणं का होत्यात हे जर पण तुम्हाला स्पष्टीकरण देणार आहे मी.
नका देऊ.
हां, तुम्ही एका महिन्यापूर्वीचा दोन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ बघितला असेल, भांडणं म्हणजे मी काय म्हणत होतो आणि आताचं म्हणजे म्हणजे आता ज्या गोष्टी वाचून भांडण होत्यात त्या गोष्टीचं पण तुम्हाला सांगतो. कुणी पाहिलं असेल तर माहिती असेल, नसेल पाहिला तर नसेल माहिती.
नका सांगू.
तर सुरुवात कुठनं झाली, भांडणं भांडण व्हायचं कारण काय, तर ही बघा एकदा बाहेर बघा, दाराच्या बाहेर आले तुम्हाला काय दिसतंय, कसं दिसतंय सांगा मला. घर छान आहे, काय अडचण नाही, झालं तर व्यवस्थित, पण घराच्या कडेने बघा, इथं आसपास बघा आणि तिकडं बघा, थोडंसं पडायला गेलं शंभर मीटरवर की बघा, पन्नास मीटरवरचा तिकडे गेलं की बघा कसं दिसतंय आणि इथं कसं दिसतंय बघा. आतमध्ये आल्यावर एकदम सुंदर दिसतंय, असं नाही की नाही, पण ह्याला कारणीभूत कोण आहे, कोण आहे ह्याला कारणीभूत, तर तुम्हाला थोडक्यात सांगतो मी ह्याला कारणीभूत कोण आहे. <clears throat> तर मी काय सांगत होतो, आता भांडी वाजवून उपयोग नाही. आता तिला काय वाटतं, घराच्या बाहेर निघलं की ऊन लागतंय. काय लागतंय,
तुम्ही झाडं लावलेली लगेच दोन महिन्यात मोठी होणार होती, सावली देणार होती है ना.
हिचं काय म्हणणं आहे, घराच्या बाहेर गेलं की आता ऊन लागतंय आणि चांगलं दिसा नाही आणि मस्तपैकी झाड लावा. तर मी दोन महिन्यापूर्वी काय म्हणत होतो की बाहेरचा दरवाजा झालाय आणि काच झाली, बाकीचं पी यू पी करायची नाही, लाईटीचं काम करायचं नाही, आतल्या दरवाजा बसवायचं नाही, जिथं नाही तिथं खर्च करायचा नाही.
बर.
पण अश्विनीचं काय म्हणणं, झाडं महत्वाची नाही तर आत घराचं नाही नाही झाडं महत्वाची म्हणली, पण आता लावायची गरज नाही, नंतर लावू.
असं मी म्हणलीच नाही, काय पण नका बोलू.
पण नंतर कवा, पावसाळा संपल्यावर पाणी नसतं. आणि आता म्हणते की बाहेर झाडं लावा, आता झाडाच्या मागं लागली.
आता लय बोलायला लावू नका तुम्ही.
आता आता मी ठरवले झाडच लावायचे नाही तर काय होतंय बघायचं. कारण की मी ज्या वेळेस म्हणत होतो, नाचत होतो, उड्या मारत होतो, झाडं पाहिजे तर झाडं पाहिजे तर झाडं झाडं लावली असती तर किती सुंदर दिसलं असतं. मी गार्डन आखलेलं, फकी आणून टाकलेलं, कुठं कोणतं झाड लावायचं कसं लावायचं तिला पण माहिती होतं. आंब्याची झाडं निवडलेली, नारळाची झाडं निवडलेली, चिकूची झाडं निवडलेली, चाफ्याचं झाड होतं, सगळी झाडं होती, एक झाड नाही असं नाही, सगळी टोटल झाडं होती. पण आता ऊन लागतंय मॅडमला, आता ऊन लागायला लागलं, आता ऊन लागणार. आता इथनं मोरं वर्षभर जोपर्यंत पावसा येत नाही ना तोपर्यंत तुला ऊन लागणार.
बर, लागू देत मग, मी उन्हातलीच आहे, मला नाही काय होत.
हं. हा हा आणि बुकी बुटकी आहे मित्रांनो.
वर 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 बायका कर, वर बायका करताय.
टाचा टाचा वर करू नका, टाचा वर करू नका, तो टाचा वर करू नका, तर टाचा वर करू नका.
हा पाय खाली घ्या, पाय खाली घ्या. हो चेष्टा नाही, आम्हाला काम आहे लई.
आणि अश्विनी बुटकी. तर माझं काय म्हणणं आहे,
हा मी बुटकीच आहे, तुम्हाला आधी नाही दिसलं होय? लग्न बरं लग्न केलं होय माझ्याबरोबर.
बरं ठीक आहे उंच आहे मी, मी मीच टाचावर केलते.
हा एवढं आहे, थांबा वर या.
तर अश्विनी एवढी बरं का, हे आहे गपकी ह्या हाईटला आहे तू.
एवढी नाही, वर या की. नाही एवढी एवढी एवढी.
मी त्यावेळेस म्हणत होतो का नाही, झाडं लावली असती तर किती भारी दिसलं असतं. आता कालवा करून काय होणार आहे का?
वय मला मुंग्या येते आधीच कानाला.
आता काय होणार आहे का? आता काय होणार आहे का झाडं लावून?
नाही
त्याच वेळेस मी म्हणत होतो लागून निघले असते, आणि पण निघते लागून.
मग तुम्हाला काय नको म्हणले काय कोण वैताग नुसता बडा बडा.
आता आता म्हणते आता म्हणते आता आता दिवस गेलं झाडं लावायचं आता म्हणजे.
मी तुम्हाला सांगितलंय झाडं लावली तर कशाची लावा,
हा तू काय पण सांगशील,
मग ती कुठनं उपलब्ध करा,
हा तू काय पण सांगशील बाय.
मला तीच झाड पाहिजे.
हा कुठनं उपलब्ध करा, त्याला काय करू मी, कुठं जाव कसा जाव, आणि मग झाडं आणू. झाडच लावायची नाहीत काय व्हायचं ते म्हणते, किती ऊन लागलं तरी चालन. परी हो मैं. <laughs> हाय अनुष्का, कसे आहेस तू? तर हाय माझ्या स्वीट गर्ल. आणि आज तिला म्हणलंय मम्मीला धुणंही धुवायसाठी आजच्या दिवस सुट्टी घे. हा तर अनुष्काने सुट्टी घेतली आणि माझ्या स्वीट गर्लला आता ऑलरेडी सुट्टीच आहे.
सुट्टीचे.
ओके. आणि आमचे दोन डॉन आल्यात. डॉन बू यो यो यो. हो का मित्रांनो, डॉन आमचे दोन दोन डॉन इथंच असतात झोपायला माझ्यापाशी. ह्यांना खाऊ खाऊ देतो ना मी दोन टाइम, आहे ना? देतो ना सोनू, देतो ना? देतो का नाही सांग? हम्म, देतो. तर असं द्या म्हणलं काढावं एक झाडाचा विषय. झाडं मला लय आवडतात आणि झाडांवर प्रेम केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आहे का नाही अनुष्का? आमच्या अनुष्काला तर लय छान छान झाडं लावायचे. तिथं एकदम मस्त असं गार्डन करायचंय आणि लय नाही खर्च, म्हणजे खर्चाचा पण नाही विषय, काय होतील झाडं, झाडाला काय महिन्याला पाच झाडं आणून लावली तरी झाडं लागून निघतील. पण आता मला वाटतं वेळ निघून चालले.
होय बाकीच्या गोष्टी मी सांगितलेल्या नाही ऐकत, हेच बरं तुम्ही ऐकलं.
हम्म?
मी नको म्हणले की नाहीच लावले तुम्ही.
बस की खाली.
काहीतरी निमित्त माझं नाव पुढे घालत जाऊ नका.
मला नाही खाली बसत नाही.
झाड मग तू कशाला म्हणायचे तसं झाडं झाड
घराला दरवाजा नव्हता पुढे तुम्ही लागला हे करायला.
तसं नसतं ग. घराच्या समोर अं, झाडं लावली ना,
हा मग आता लावा, एक एक लावा, सगळी संग लावा म्हणून नेम नाही. ज्याला लावायचंय ज्याला करायचंय ते कसं बी करत, दुसऱ्यावर नाही असं हे करत.
बुनू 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 दुसऱ्याच्या माग.
झाडच लावणार नाही. तुला काय करायचं ते कर.
माझी मी लावते, राहू द्या.
हां हां, तुझे तू लाव, आणून लाव, काही कर, पण इथं एवढ्या माझ्या ह्या एरियामध्ये लावायचे नाहीत.
कसला तुमचा एरिया?
हा, ती तसलं काय पण उटकी सुट आणायचं झाड की लावायचं, ती तसं कुणीही लावण.
मग
कुठं येते ना लिंबाची झाडं येतील, तसली झाडं लावायची नाहीत. ज्या झाडापासून आपल्याला उत्पन्न मिळणार आहे, ज्या झाडापासून आपल्याला काहीतरी बेनिफिट मिळणार आहे,
हम्म.
असं झाड लावायचे. काय पण लावायचं नाही.
तशीच लावायची.
<clears throat>
मग तेवढं कॉक फिरवून टाकी भरून द्या, म्हणजे आमच्या आम्हाला कामं चालू करायचे, कपडे धुवून टाकायचे तर.
बरं ठीक आहे, टाक नाही तर राहू दे तशीच, माझी नाही धुली तरी चालतील. तर बाई ह्या गोष्टीवर कसा व्हिडिओ वाटला तर सांग. आता आमच्या अनुष्काचे पाय ही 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 ही
द्या मोटर चालू करून तेवढी.
देत.
मम्मी.